नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे गावाकडच्या पद्धतीनं गाजराचा हलवा. या गाजर हलव्यासाठी ही पाव किलो गाजर मी घेतलेली आहेत. त्या गाजराची साल काढून शेंडा बुडका काढून टाकून स्वच्छ करून घेतले. आता ह्या गाजराचे आपण असे तुकडे करून घेणार आहे. असे सगळ्या गाजरांचे मी तुकडे करून घेते. या गाजराचे तुकडे करून झाल्यानंतर हे आपण कटरमध्ये टाकून घेतले आणि कटरमध्ये फिरवून आता आपण हे गाजर बारीक करून घेणार आहे. आता हे बारीक केलेलं गाजर आपण हे कुकरमध्ये टाकून घेऊया. आता ह्यामध्ये टाकूया ही आपण मध्यम साईजची अर्धी वाटी साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे असं हलवून आपण एक 10 मिनटं ह्या गाजराला पाणी सुटेपर्यंत झाकून ठेवणार आहे. बघूया आता 10 मिनटं झालेली आहेत. गाजराला आपल्या पाणी सुटले का बघा. आता ह्यामध्ये कसं छान पाणी सुटलेलं आहे. त्यात आता टाकूया 1 चमचाभर तूप. आणि आता हे एकसारखं हलवून आपण ह्या कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवा आणि मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या करून घ्या. तुम्ही तुमच्या कुकरच्या साईजप्रमाणे किती शिट्ट्या करायच्या ते ठरवू शकता. आता ह्या कुकरच्या मी 3 शिट्ट्या करून हे गाजराचा किस आपण शिजवून घेऊया. बघूया आता कुकरची आपल्या वाफ गेलेली आहे. बघा कसं गाजर आपलं छान शिजलंय. हे आता थोडं थोडं आपण असं मॅश करून घेऊया. ह्या चमच्यानं तुम्ही असं चांगलं करून घ्या, म्हणजे हे गाजर हा हलवा आपला एकजीव होतो. बघा कसा छान एकजीव झालेला आहे. आता आपण हा गाजर हलवा कसा करायचा ते बघूया. बघा आता कढई मी गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम होईपर्यंत ही 2 चमचे मी दूध पावडर घेतले. ह्यामध्ये थंड दूध घालून ही चांगली दुधात विरघळून घेऊया. आता ह्या कढईमध्ये 1 चमचाभर तूप टाकून घेऊया. तूप चांगलं वितळ की त्यामध्ये आता हे काजू बदाम, 6 बदाम आणि 6 काजू मी घेतलेले आहेत. हे आता ह्यामध्ये थोडेसे तळून घेऊया.
थोडासा कलर बदलेपर्यंत आपण हे तळून घ्यायचे आहेत. आणि ह्यामधले थोडे काजू मी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे आणि उरलेले काजू बदाम हे आपण जाडसर कुटून घ्यायचं आहे. बघा छान कलर बदललेला आहे. आता हे मी काढून घेते. त्यात आपण आता अजून थोडंसं तूप टाकून घेऊया. गॅसची फ्लेम आपण ही लो ठेवलेली आहे. त्यात आता टाकूया ह्या 4 लवंगा. लवंग थोडीशी फुलली की त्यात टाकूया हे काळे मनुके. हे चांगलं असं मिनिटभर आपण परतून घेऊया. त्यात आता टाकणार आहे हे मॅश केलेलं गाजर. बघा आता मिनिटभर हे असं परतून घेऊया. गाजर आपलं शिजलेलं असल्यामुळं ह्याला काय फार वेळ परतायला लागणार नाही आहे. त्यात आता हे टाकूया हे कुटलेले काजू बदाम. अजून थोडा वेळ हलवून घेऊया. आता त्यात टाकूया ही 1 चमचा वेलची पावडर. आता त्यात आपण टाकूया दुधात विरघळलेली हे दूध पावडर. ती पण एकसारखी करून घेऊया. आता टाकूया 1 चमचाभर जे ही दुधावरची साय. आता चांगलं एकसारखं मिसळूया. सायमुळं आणि दूध पावडरमुळं खव्यापेक्षाही छान चव येते आपल्या ह्या गाजर हलव्याला.
छान असं हे हलवून आपण एकजीव केल्यानंतर 1-2 मिनिट फक्त झाकून ठेवून या हलव्याला आपण चांगली वाफ आणूया. बघूया आता. बघा, आपला हा गाजर हलवा असा छान तयार झालेला आहे. हा आता आपण सर्व करूया. गॅस आता हा मी बंद करून घेते. बघा मैत्रिणींनो, अशी ही गावाकडची माझी पद्धत वापरून केलेला हा गाजर हलवा बघा कसा दाणेदार छान झालेला आहे. बघा, माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. आता आपण हा काजूनं गार्निश करून घेऊया. बघा बघा, कमीत कमी दुधाचा वापर करून खव्यापेक्षाही अप्रतिम चवीचा केलेला हा गाजर हलवा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा पुन्हा भेटतोच आपण अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. पौष्टिक खा, निरोगी रहा. धन्यवाद.